नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर आज तुम्हाला मी आमचा गोठा दाख दाखवतो. गोठा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघ गोठा, गोठा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा गोठा ओपन आहे, बघू शकता. गाय किती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पाऊस बी चालू आहे वरून. गोठ्यामध्ये कोंबड्या सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. ही गाय कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता पाऊस बी चालू आहे वरून. टाकीमध्ये बिअर खाद्य आहे, बघू शकता. इकडे ऊसाची जनावरांसाठी चारा आहे. ऊसाची ट्राली भरून आणलेली, ऊसाची कुट्टी भरून ठेवलेली आहे. हे कुट्टी मशीन आहे.
तर कसा वाटला गोठा कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा. भेटू परत पुन्हा एकदा दुसऱ्या ब्लॉगमध्ये.